शेतकरी मित्रांनो नमस्कार. तालुका कृषी अधिकारी कार्यालय येवला यांच्या वतीने मी कृषी सहाय्यक सोनाली कदम आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण कोटमगाव बुद्रुक येथील शेतकरी नितीन कोटमे यांच्यासोबत आहोत. आपल्यासोबत आहेत आत्म्याचे व्यवस्थापक राम निंबाळकर आणि शेतकरी आहेत शेवगा उत्पादक शेतकरी नितीन कोटमे सर.
नमस्कार
सर, आम्हाला सांगा, आपण ही लागवड जी केलेली आहे शेवगा शेतीची, यशस्वी शेवगा उत्पादक म्हणून आपली आज ओळख आहे. तर आपल्या परिसरातील शेतकऱ्यांनी शेवगा शेतीची लागवड वाढवावी, तसेच शेवगा शेतीचे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये वाढ व्हावी, यासाठी तुमच्याकडून आम्हाला काही माहिती आवश्यक आहे. तर ही लागवड तुम्ही कशी केलेली आहे, त्याचं उत्पादन, त्याचा जो खर्च आहे आणि खर्च वजा जाता एकूण किती उत्पन्न हाती राहतं, या सर्व गोष्टींची तुम्ही थोडक्यात आपल्या शेतकरी बांधवांना माहिती द्यावी.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही शेवगा हा 2000 साली सुरुवात केली ती शेवगा शेतीला. तर सुरुवातीला आपल्याकडे पाण्याची पण भरपूर अडचण होती आणि सुरुवातीला आपण ड्रीप पण केलेलं नव्हतं आणि आपण इथं 2 बाय 2ची या शेतामध्ये खड्डे करून घेतलेले होते. त्यावेळेस ही जमीन आपली अशी होती मित्रांनो, पूर्ण म्हणजे काही काही ठिकाणी आपण फायरिंगनं खड्डे घेतले होते तेव्हा खड्डा झाला होता. काही ठिकाणी जमीन थोडी मुरमाड होती, काही ठिकाणी जास्त खडक होता. अशी जमीन आपण शेवग्याला निवडली होती आणि आज झाली 23 वर्षात ही जमीन एकदम सुपीक होऊन गेलेली आहे. त्याच्या मागचं कारण काय ते सांगतोच मी तुम्हाला. तर शेवगा शेतीत आपल्याला भरपूर अडथळे आले, अडचणी आल्या, पण आपण मग तरी प्रयत्न सोडला नाही आणि त्याच्यामध्ये आपण टिकून राहिलो. तर आज आपल्याला 23 वर्षाचा आपला प्रवास झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बरेच शेतकरी जोडले गेलेले पूर्ण राज्यातले, जिल्ह्यातले, आणि आपण त्यांना आज मार्गदर्शन पण करतोय. तर आपली ODC plus variety ही नंतर आम्हीच डेव्हलप केली आमच्या पद्धतीनं, पूर्ण अशा झाडांचं नियोजन करून आणि व्यवस्थित बियाणं करून आपण ही व्हरायटी डेव्हलप केली. तर आज आपला जून महिना चालू आहे. तर अशा प्रकारे आपला तिसऱ्या बहाराचं आपण नियोजन केलेलं आहे. म्हणजे याची आपण छाटणी न करता, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये बरेच मित्र छाटणी करतात, लाईट छाटणी, आणि त्याचा परत बहार घेता आणि तो जून जुलैमध्ये बहार चालू असतो. तर आपला त्यावेळेस झाडांवर फुल लोड होता, तरी आपण आपल्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं, आता या झाडाचा माल निघून गेलेला आहे दोनदा आणि परत या झाडाला नवीन डीर येते आणि नवीन डीर आल्यानंतर झाड लगेच डेव्हलप होऊन जातं, लगेच त्याला फुलं वगैरे शेंगा चालू होऊन जातात. आता पाऊस पण कमी, त्याच्यामुळे आपली सेटिंग उत्तम प्रकारे अशी झालेली आहे. तर शेतजमीन आपण निवडताना मुरमाड जमीन पाहिजे आणि पाण्याचा निचरा होणारी पाहिजे, कारण भारी आणि काळी जमीन नको आहे, कारण तिथं झाडांचा विस्तार जास्त होतो आणि झाडं जास्त उंचावर जातात आणि उंचावर गेल्यामुळे झाडाची अडचण येते, झाडाला स्प्रेला पण अडचण येते, शेंगा तोडण्याला अडचण येते आणि आर्थिक खर्च पण भरपूर आपला वाढतो. तर आपण ही जमीन, मी तुम्हाला बोललो बाबा भुसभुशीत झाली, तर याचं कारण असं आहे, आपण या जमिनीत गेले 10 वर्षापासून जे शेवग्याचे जे छाटणीनंतर जे मटेरियल निघतं पूर्ण याचं ट्रॅक्टरद्वारे कुट्टी केली बऱ्याच वेळा, किंवा पाऊस नसताना आपण याचं रोटर पण मारलेलं आहे, कारण शेवग्याचं झाड अतिशय ठिसूळ असतं आणि याचा पूर्ण भुगा होऊन जातो. तर याच्यावर दोनदा रोटर मारल्यामुळे पूर्ण लाकडांचा भुगा होऊन गेला. आणि नंतर सतत पाऊस चालू असतो, कारण शेवगाचा आणि पावसाचा 36चा आकडा आहे. पावसाळ्यात शेवगा शेती होतच नाही, त्या पिरियडमध्ये शेवगा पूर्ण बंद असतो. आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरला परत शेवगा चालू होतो, झाडानंतर 3-4 महिने डेव्हलप होऊन गेल्यानंतर. आणि नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत शेवग्याला चांगले मार्केट असतात. म्हणजे गेल्या 23 वर्षात आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे. नोव्हेंबर आणि जानेवारीच्या ज्या दरम्यान आपण जो शेवगा विकलेला तो आपण कमीत कमी 200 रुपये किलोपर्यंत विकलेला आहे, 150-200 असा. नंतर बाजार हळूहळू कमी होतात, कारण शेवग्याला जास्त ऊन लागतं. उन्हामध्ये शेवगा शेती एकदम अशी उत्तम प्रकारे येते, पण बाजारभाव पडतात. आणि एप्रिल मेमध्ये भरपूर ऊन असल्यामुळे मग बाजारभाव 20 रुपये 10 रुपयेपर्यंत पण आलेले आहे. आपण विकलेला पण आहे त्या पद्धतीनं मार्केटिंग करून. तर आपण जे रोटर मारल्यानंतर गेली 10 वर्षापासून आपण जे रोटर मारतो, सुरुवातीला आपण जे फांट्या निघायचे ते बांधावरच फेकून द्यायचो, पण नंतर आपल्याला त्याचं महत्त्व कळालं. बांधावर जे फेकल्यानंतर एकदम ते 6 महिन्यात असे निजूर होऊन गेले. म्हणून आपण याच्यात प्रयोग केला बुवा, शेवगा आपण फेकून देतोय ज्या फांट्या वेस्टेज गेलेलं मटेरियल, तर त्याचा वापर आपण शेतात केला आणि पूर्ण रोटर मारून त्याचा पूर्ण भुगा होऊन गेला. आणि आज 10 वर्षापासून आपण याच्यात मारतोय तर पूर्ण जमीन अशी सुपीक होऊन गेली आणि काळी जमीन होऊन गेली ती पूर्ण. आणि त्याचा फायदा आपल्याला असा झाला, मग आपण रासायनिक शेवग्या जो आपण करत होतो रासायनिक शेती शेवग्याची, तर आपण हळूहळू त्याच्या सेंद्रियामध्ये आलो. कारण शेवग्याच्या झाडाला जास्त खताची गरज नाही. शेवग्याच्या झाडाचं कसं होतं, जास्त खतं आणि पाणी झालं तर झाडे उंचावर जातं आणि उंचावर झाड गेल्यावर बरेचसे आपल्याला प्रॉब्लेम येतात, औषध मारण्याचा खर्च वाढतो आणि शेवग्याचं परत शेंगा तोडणीला आणि जास्त हवेमध्ये झाडं पण मोडतात. म्हणून आपण सेंद्रिय वाढल्यानंतर आपण ड्रीपद्वारे याला वेस्ट डिकम्पोजर चालू केलं. वेस्ट डिकम्पोजरचा फायदा आपल्याला असा झाला बुवा, पावसाळ्यात आपण पूर्ण कुट्टी केलेली असल्यामुळे पूर्ण याच्यात गांडूळ तयार होऊन गेली. म्हणजे आपल्याला रासायनिक जे खतं वगैरे वापरायची ती वापरायची गरजच राहिली नाही. आणि त्याच्यामुळे अतिशय अशी भयानक सेटिंग होऊन आपल्याला भरपूर असं उत्पन्न मिळतं आहे. आज पण बघू शकता तुम्ही अशा वातावरणात आणि पूर्ण उन्हाळाचे आता अजून काय आपल्याकडे पाऊस झालेला नाही आणि एक महिन्यापासून हवाची तरी फुलं तग धरून आहे, शेंगा पण झाडावर भरपूर लागलेला आहे. आणि आज जो आपल्या झाडावर माल आहे, आज हा माल आपला जातोय 50 रुपये किलो, 40-50. आपल्याला यावर्षी शेवग्याचे बऱ्याच शेतकऱ्यांना चांगले पैसे झालेले.
सर, तुम्ही सांगितलं सेंद्रिय शेतीमध्ये तुम्ही शेवगा शेती ही रासायनिक सोडून सेंद्रिय शेतीकडे वळले.
हो.
तर सेंद्रिय शेती करताना तुम्ही नेमकी म्हणजे कोणत्या पद्धतीने सुरुवात केली आणि हे घरच्या घरी कशा पद्धतीने तयार केलं, हे आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही थोडंसं सांगावं.
सेंद्रिय शेतीत आपल्याला गेले 10 वर्षापूर्वी आपण शेवग्याच्या सेंद्रिय शेतीत वळालो.
कारण 100% सेंद्रिय नाही झाली आपली, पण 80% जरूर झाली. तर ज्या 80% आपण सेंद्रिय शेती वळवलं, ज्या वेळेस आपण या जे सर्व मटेरियल निघत होते याचं वेस्टेज छाटणीच्या वेळेस याचा आपण पूर्ण भुगा करून ज्या वेळेस आपल्याला त्याचा फायदा जाणवला, दुसऱ्याच वर्षानंतर झाडांना असा भरपूर माल लागला. मग नंतर आपल्याला असं वाटलं बा हे गबळ अजून सडलं पाहिजे, कुजलं पाहिजे, याच्याकरता मग आपण वेस्ट डिकम्पोजरचा वापर केला. ड्रीपद्वारे वेस्ट डिकम्पोजर सोडला आणि पावसाळ्यात आपण त्याच्यावर एकदा दोनदा फवारणी पण केली या जे कुजलेलं मटेरियल होतं त्याच्यावर, आणि त्याचा आपल्याला अतिशय असा भरपूर फायदा झाला. शेतामध्ये असे गांडूळ तयार झाले आणि गांडुळाची संख्या वाढल्यामुळं आपल्याला बरंचसं कंट्रोल झालं. आणि जो शेवग्यावर नंतर आम्ही काय विचार केला, आपण आता रासायनिक स्प्रे घेतला तर खाली जे पाणी पडणार आहे औषधाचं उडून, तर त्याच्यावर गांडुळावर परिणाम नको व्हायला किंवा त्याचे बॅक्टेरिया कमी नको व्हायला इतर जमिनीतल्या, तर त्याच्याकरता आपण मग दशपर्णी अर्क घरी बनवायला लागलो, त्याची माहिती घेतली. नंतर जीवामृतचा वापर केला. नंतर जे फुलाच्या सेटिंगमध्ये फुलांची गळ व्हायची तर आपण त्याच्याकरता व्हर्मिवॉश वापरायला सुरुवात केली. मग व्हर्मिवॉशची आपण घरीच कुंडी करून घेतली. आणि नंतर निंबोळी अर्क सुरुवातीला आपण बाजारातून आणत होतो, नंतर आपण घरच्या घरीच तयार करायला लागलो. कारण उन्हाळ्यात भरपूर असे लिंबांच्या लिंबोळ्या पडलेल्या असतात, त्या गोळा करून त्या दळून व्यवस्थित उकळून आणि त्याचं वस्त्रगाळ करून आपण त्याची फवारणी करायला लागलो. अशा प्रकारे आपल्याला त्याचा भरपूर फायदा झाला.
अशा पद्धतीने हे सेंद्रिय पद्धतीने शेवगा शेती करत आहेत. तर जैविक पद्धतीने जे तयार होणारे जीवामृत, दशपर्णी अर्क, गांडूळ खत, व्हर्मिवॉश यांचा अनुभव तर सरांनी आपल्याला सांगितलाच आहे. सर, शेवगा शेतीच्या शेवगाच्या शेंगा विक्रीबरोबरच तुम्ही बियाण्याची विक्री आणि पाल्याची पण पावडरची विक्री करतात, तर याबद्दलही थोडंसं शेतकऱ्यांना सांगावं.
तर जशा शेवग्याच्या शेंगा आपण म्हणतो आहारात एकदम पौष्टिक आहे आपल्याला सर्व गोष्टी, तर तसंच पाल्याचं पण गुणधर्म फार महत्त्वाचा आहे. शेंगापेक्षा पण पाल्याचं महत्त्व जास्त आहे शेवगा शेतीत. पण आपल्या बऱ्याचशा मित्रांना अजून त्याची कल्पनाच नाही, कारण या पाल्यामध्ये आपण यूट्यूबवर वगैरे सर्च केलं तर असं दाखवतो बाबा शेवग्याचा पाला 300 आजार बरा करतं. 300 होऊ न होऊ, पण आपल्याला मला तर 20 वर्षात 23 वर्षाचे जाणवलं आहे, ज्याची चरबी जास्त म्हणजे ज्यांचं वजन जास्त आहे त्यांचं वजन कंट्रोल झालेलं आहे शेवग्याच्या पाल्यामुळं किंवा शेवग्याच्या शेंगाच्या सेवनामुळं. त्याच्याचबरोबर जे अकाली आपण बघा शाळेमध्ये मुलं 5वी 6वीला जे मुलं आहे त्यांचे पूर्ण असे केस ढवळे झालेले, सफेद झालेले असतात. तर त्यांना शेवग्याचं पाला नंतर चालू केल्यामुळे त्यांचं जे कमी झालं होतं व्हिटॅमिन कॅल्शियम वगैरे, त्यांचे पण केस पूर्वतर झाले. बऱ्याच डॉक्टरांच्या सल्ल्याच्या नंतर मग आम्ही शेवगा शेतीच्या पाल्याकडे पण वळालो. पाल्याला पण चांगली मागणी आहे आणि आपल्याला फक्त अर्धा ग्रॅम पाल्याची पावडर खायची रोज आहारात, किंवा ज्यांना शक्य नसेल व रोज खाणं तर आपण जे आपण भाजी करतो त्या भाजीला जेव्हा फोडणी देतो आपण, फोडणीमध्ये आपण कढीपत्ता तर जरूर वापरतो, कोथिंबीर वापरतो, त्याचबरोबर एक शेवग्याच्या पाल्याचा एक अर्धा चमचा पाल्याची पावडर वापरली तरी चालेल, म्हणजे सर्व कुटुंबाला आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. आपण जवळजवळ 10 वर्ष शेवग्यात प्रयोग केल्यानंतर मग आपण झाडांचं व्यवस्थित असं 5-6 झाडांचं बियाणं काढून पूर्ण प्लॉट काढून परत त्याचं आपण आपल्या प्लॉटमध्ये 2 वर्ष परत प्रयोग केल्यानंतर 2016 नंतर आपण बियाणे विक्री चालू केली मित्रांनो. आणि आज महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना आपण बियाणं आपलं पोचलं आहे घरोघरी आणि त्यांनी पण व्यवस्थित अशी शेवगा शेती केलेली आहे आणि भरपूर असं त्यांना व्यवस्थित आर्थिक उत्पन्न पण झालेलं आहे. त्याच्यामुळं भरपूर शेतकरी समाधानी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्व बघतच आहात की शेवगा शेतीचे जे बारीक सारीक बारकावे आहेत हे आपण सरांकडून जाणून घेतले. सर, आता हे सांगा, आपण ही शेवगा शेती एकूण किती क्षेत्रावर लागवड केली आहे आणि वार्षिक खर्च वजा जाता तुम्हाला उत्पन्न ह्या वर्षाचं समजा म्हणजे इतर शेतकऱ्यांना पीक बदलासाठी ते कसं पटवून देता येईल आपल्याला आणि एकूण खर्च बाकीच्या पिकांच्या तुलनेत याचा कसा आहे आणि उत्पन्न किती आहे, तर हे तुम्ही निश्चित उत्पन्न शेतकऱ्यांना सांगावं.
निश्चितच. ते शेवगा लावल्यानंतर 8 ते 10 वर्ष झाड चालतं आपलं आणि लावल्यानंतर 6 महिने त्याची लागवड केल्यानंतर 6 महिन्यात शेंगा चालू होता आपल्याला आणि तिथून पुढं 6 महिने शेंगा चालतं. म्हणजे तुम्ही आता समजा जून महिना चालू, जूनला शेवगा लागवड केली तर तुमच्या डिसेंबरला शेंगा चालू होणार, डिसेंबर किंवा जानेवारीत. त्याच्यानंतर तिथून पुढं पुढल्या जूनपर्यंत शेंगा चालू राहणार तुमच्या. शेवग्याच्या झाडाचं असं आहे, टप्प्याटप्प्याने आपल्याला शेंगा मिळत असतात. शेवग्याचा वर्षातून या आपल्या व्हरायटीला 3दा बहार येतो. पहिला बहार समजा आपली चांगली सेटिंग झाली तर आपल्याला कमीत कमी एका झाडापासून 40 ते 50 शेंगा मिळणार आणि त्याच्यानंतर आपलं झाड बऱ्यापैकी टणक झाल्यानंतर दुसऱ्या बहारात आपल्याला 60, 70, 80पर्यंत शेंगा मिळतात. आणि तिसरा म्हणजे आपण जो पावसाळी बहार धरतो आणि पाऊस कमी असला तर त्यावेळेस आपल्याला म्हणजे आपल्या शेंगा जवळजवळ त्या जात्या 100-150च्या, कारण त्यावेळेस सूर्यप्रकाश व्यवस्थित असतो, ऊन भरपूर असतं आणि शेवग्याला ऊन हे भरपूर लागतं, पाणी पण पाहिजे त्या हिशोबात आपल्याला. आणि त्या हिशोबानं नंतर सगळं वर्षाचं उत्पन्न धरलं तर एका झाडाला आपल्याला कमीत कमी या 15 किलो माल मिळतो पहिल्या वर्षी. आणि त्याच्यातून आपण समजा एकदम कमी भाव धरला, 20 रुपयेच किलो धरला सरासरी भाव, तरी प्रति झाड तुम्हाला 300 रुपये झाड पडतं. आणि एकरी आपण 1000 झाडं बसवतोय, 12 बाय 6 + 1 ही आपली थेरी. 6 + 1 म्हणजे एक बी लावल्यानंतर पुढल्या 1.5 फुटावर परत एक बी लावायचं आणि तिथून पुढं परत एक, परत एक 6 फुटावर, अशा पद्धतीने करायचं आहे. तर ते हिशोबात धरले तरी तुमचे वार्षिक 3 लाख रुपये होतात आणि खर्च त्याला आहे 15,000 रुपये. सुरुवातीला आमचा खर्च जास्त व्हायचा खताचं वगैरे, तेव्हा आपल्याला पण आयडिया नव्हती. पण गेल्या 10 वर्षानंतर आम्ही 10 वर्षापासून खर्च एकदम आपला म्हणजे झिरोच झालेला आहे. जवळजवळ 10,000 ते 15,000च्या वर आपला शेवगा शेतीला खर्चच होत नाही, कारण आपण पूर्ण जे वेस्टेज मटेरियल निघतं त्याची पूर्ण कटिंग होऊन जाते. नंतर आपण त्याला 6 महिने पूर्ण जैविकच चालू असतं आणि एखादा स्प्रे आपल्याला घ्यावा लागतो, कारण शेवगा शेतीत हे आळी पडणार आहे, आळी कंट्रोल नाही झालं तर आपल्याला इमामेक्टिन वापरायचंच आहे, बुरशीनाशक पण थोडं वापरणार आहे, कारण निसर्गाचा नियम भरपूर बदलतोय, केव्हा पण पाऊस येतोय, त्याच्याबरोबर पण आपल्याला चालणं गरजेचं आहे. आणि शेवग्याला अजून फळमाशीचा जास्त अटॅक होतो, तर फळमाशीकरता आपल्याला ट्रॅप लावायची. शेवग्यामध्ये मुख्य आजार म्हणजे आळी, फळमाशी आणि खोडकिडा. तर तुम्हाला आता कॅमेऱ्यात खोडकिडा पण दाखवणार आहे आपण कसा लागतो. झाडात 4-5 वर्षाचे झाड झाल्यानंतर खोडकिडा लागतो आणि झाडातून भुसा असं बाहेर पडतं, म्हणजे आपण समजायचं झाडाला खोडकिडा लागला आणि ते झाड हळूहळू पोखरून आळी पूर्ण झाड वाळून जातं. तर ते पण आपल्याला कंट्रोल होतं. पेट्रोलच्या साहाय्याने आपण कापसाचा बोळा वल्ला करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घालून द्यायचा आणि ते छिद्र चिखलानं बंद करायचं. 2 दिवसात तिथं भूस नाही आलं तर समजून घ्यायचं आळी मेली. किंवा स्प्रे करायचा असलं त्याला तर आपल्याला क्लोरो घ्यायचं आहे. 1 लिटर पाण्याला 10 मिली क्लोरो घेऊन त्या वलामध्ये इंजेक्शनच्या साहाय्याने किंवा पंपाच्या गनद्वारे आपल्याला ते औषधमध्ये सोडायचं आहे, म्हणजे ती आळी पूर्ण नष्ट होती. आणि राहिला फळमाशीची, तर फळमाशीला जरी स्प्रे केला आपण तर 2 दिवसांपर्यंत ती फळमाशी फिरून येणारच. जोपर्यंत बागेत वास आहे तोपर्यंत येत नाही. पण फळमाशीचा स्प्रे केल्यानंतर असं आपल्याला जाणून आलं का जी आपली मधमाशी तीच कमी झाली बऱ्यापैकी. कारण हा शेवगा शेतीत फुलं भरपूर असतात आणि मधमाशीचं जवळजवळ 70% काम आहे शेवगा शेतीवर. कारण मधमाशी नसली तर तुमची शेवगा शेतीच होणार नाही किंवा इतर ज्या झाडाला फुले तर ती शेतीच होणार नाही. आणि बरेच आपण आता डाळिंबात वगैरे बघतो भरपूर स्प्रे असतात म्हणून तिथं कधी सेटिंगला भरपूर त्रास येतो. आता तुम्हाला बागेत आपल्या भरपूर अशी मोळ पण आहे, ते पण मी कॅमेऱ्यात दाखवणार आहे तुम्हाला. तर खोडकिडा पण आपण कसा लागला ते पण आता मॅडम दाखवतील तुम्हाला आणि फळमाशीच्या ट्रॅप पण दाखवतील.
शेतकरी मित्रांनो, हे बघा खोडकिडा आपल्याला इथं बघू शकता तुम्ही.
लागलं
आता ह्या झाडाला खोडकिडा लागलेला आहे. त्याच्यातून त्यांनी सांगितलं आपल्याला सरांनी त्या पद्धतीने हे बघा असा डिंक निघतो आणि झाड पूर्ण असं पोखरलं जातं. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे हे असे खोडकिड्याचे जे छिद्र असतात यामध्ये आपण कीटकनाशकाचा जो बोळा कापसात बुडवून जर त्याच्यामध्ये घातला तर मग हे खोडकिडीचं नियंत्रण आपण करणं सोपं होऊ शकतं.
ते बघ झाडाला ओलच झालं.
तसेच कीटकनाशकाचा जर स्प्रे घेणार असाल तर मग ते कीटकनाशक आपण इंजेक्शनच्या साहाय्याने यामध्ये सोडलं तर लवकरात लवकर आपल्याला हे खोडकिडीचं नियंत्रण करणं सोपं होऊ शकतं. दुसरा महत्त्वाचे जे त्रासदायक कीड आहे ती म्हणजे फळमाशी. फळमाशीमुळे ह्या आपल्या ज्या शेंगा असतात यांच्यावर खूप जास्त प्रभाव होतो आणि त्या पूर्णपणे पोखरल्या जातात. तर फळमाशी नियंत्रणासाठी जे आपण कीटकनाशकाचे स्प्रे घेतो त्यामुळे फळमाशीचं नियंत्रण करणं हे शक्यच होत नाही. पण अशा पद्धतीने जर आपण फळमाशीसाठी जे ट्रॅप बाजारात उपलब्ध असतात ते जर आपण वापरले तर यामुळे फळमाशीचं नियंत्रण करणं सोपं होतं. आता तुम्ही यामध्ये बघू शकता.
हे बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये बरेचसे 4-5 माशा आपण हे कालच ट्रॅप लावलेले आहे आणि याचे 4-5 माशा आलेले आहे. तर असे आपण बागेत जवळजवळ 25 ट्रॅप लावलेले आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला फळमाशीचं नियोजन करता येईल.
तर अशा पद्धतीने फळमाशीचं नियंत्रण करणं अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये तुम्ही करू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करते की आपण जे पीक बदल आता करू इच्छित असाल तर शेवगा शेती हा एक उत्तम पर्याय. सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं या पद्धतींचा जर आपण अवलंब केला तर एक निश्चितच आपल्याला पीक बदलासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, ज्याला 12ही महिने बाजारामध्ये शेवग्यासाठी मागणी असते आणि उत्पादनाचा जो एकूण आकडा त्यांच्याकडून आपण ऐकला, त्यानंतर जो येणारा जो खर्च आहे हेक्टरी उत्पादनाचा, तर तो खर्च अतिशय कमी असल्यामुळे निश्चितच पीक बदलामध्ये आपण शेवगा शेतीला प्राधान्य द्यावं. धन्यवाद.